मित्रांनो, स्वागत आहे उर्वी ॲग्रोच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, मेमध्ये आपल्या बाँड्रीचं म्हणजे जे आपण जे प्रोजेक्ट करणार आहे त्याच्या बाँड्रीचं आपलं काम मेमध्ये कंप्लीट झालं. फेन्सिंग जाळी लावलेली आहे त्याला. फेन्सिंग जाळी ही एक एकरमध्ये पूर्ण आपण ही फेन्सिंग जाळी लावून घेतली. 6 फुटाच्या गॅपवरती हे सिमेंटचे पोल लावलेले आहेत आणि एक पंप हाऊस, म्हणजे पूर्ण बाँड्री आणि पंप हाऊसचं आपण काम केलेलं आहे. हे आपले मँगोची झाडं आहेत त्याच्यामध्ये. हा रोड आपला खेरडीकडे जातो, खेरडी टू टेरव असा हा रोड आहे. या रोडच्या बाजूलाच ही आपली आंब्याची जी बाग आहे त्याच्यामध्ये आपण ही प्रोजेक्ट करणार आहे. त्यामध्ये बकरी पालन, गावरान कुक्कुटपालन, छोटे प्रोजेक्ट आपण करणार आहे. या हापूस आंब्याची याच्यामध्ये 24 ते 25 हापूस आंब्याची झाडं आहेत आपली कलमाची. त्याला आपण पूर्ण फेन्सिंग केलेली. बघा मित्रांनो, हे दोन जे पोल आहेत त्याच्यामध्ये आपलं गेट येणार आहे. सध्या गेटचं आपण काम केलेलं नाही, पण त्याला जाळी लावून फक्त कव्हर केलेलं आहे. हा जो नॉर्मल रोड जी खाली लोकांची जागा आहे तिकडे हा रोड जातो. काजूची पण झाडं आहेत आपल्या बागेमध्ये. आता आपण तिथे एक शेड, बकऱ्यांसाठी शेड करून पण बकरी पालन पण इथेच करणार आहे. आणि फ्री रेंज गावरान कुक्कुटपालनसुद्धा इथे करणार आहे आपण. वाळू उपलब्ध नसल्यामुळे, वाळू नसल्यामुळे या प्रोजेक्टला थोडा आपला डिले झाला, नाहीतर मे महिन्यामध्ये आपल्या बकऱ्या इकडे शिफ्ट झाल्या असत्या. आता आपलं बकरी पालन हे घराच्या पाठीमागे जी शेड आहे त्याच्यामध्येच आहे. आपला जो कुत्रा आहे, शेरू नाव आहे त्याचं. हा वसूचा माल आहे, खाली वसूचा माल आहे, तिकडे हा रस्ता जातो.
वसूचा माल म्हणतात त्याला. हे सिमेंटचे पोल आहे, त्याचं डिस्टन्स 6 फुटावरती डिस्टन्स आहे आणि एक 5 ते 6 पोल सोडल्यानंतर आपण त्याला स्टे दिलेला आहे. चांगलं मजबूत कंपाऊंड झालं आहे आपलं. 6 फुटावर असल्यामुळे तार पण अशी लूज नाही राहिली, एकदम टाईट बसली आहे. हे बघा, जे सिमेंटचं सॉरी जे आतमध्ये जांभ्याचे जे रूम पंप हाऊस आहे ते आपलं, त्याच्या साईडलाच आपण आता बकऱ्यांचं शेड बनवणार आहे इथे. आणि मित्रांनो, याच्यासाठी जर 1 एकरमध्ये किती खर्च आला आहे जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर मला मेसेज करा किंवा तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला सांगेन किती खर्च आला काय ते. फ्री रेंज गावठी कुक्कुटपालनसुद्धा करायचं आपलं. बकरी पालन तर ऑलरेडी आपलं 2-3 वर्षापासून घराच्या इथे आपलं आहेच, पण ते आपल्याला इकडे ट्रान्सफर करायचं आहे. त्याच्यासाठी इथं आपल्याला आता पंप हाऊस तर झालं, शेड आणि एक छोटीशी रूम राहण्यासाठी आपल्याला इथे बनवायची आहे. 2 कामं आपली बाकी आहेत त्याच्यामध्ये. मे महिन्यात कंप्लीट झाली असती, पण वाळू लेट मिळाल्यामुळं ती कामं अधुरी राहिली. इथं पण आपलं एक छोटासा गेट बनवायचा आहे. हे बघा, या सिमेंटच्या लोखंडाच्या पोलाच्या तिथे, आणि यावरचा आपला मेन ट्रान्सपोर्ट गेट असेल. ही आपली सगळे हापूस आंब्याची झाडं आहेत, चांगली लागती आंब्याची झाडं आहेत. पंप हाऊसच्याच बाजूला आपण एक रूम बनवणार आहे. 11 फूट बाय 11 फूट आपण पंप हाऊस बनवलेला आहे. त्याच्यात सध्या तरी आपण राहण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. ही आपली हापूस आंब्याची झाडं आहेत. बकरी पालनचं तर आपलं ऑलरेडी घराच्या बाजूला गेले 3 वर्ष नॉर्मल पंप हाऊसचं काम केलेलं आहे, टेम्परवारी. परमनंट आपण नंतर सी चॅनल टाकून ते पत्रे व्यवस्थित करणारच आहे, वेल्डिंग करून. नॉर्मल काम आपण करून घेतलेलं आहे आणि करून आपलं काम चालू आहे. आणि कमी खर्चामध्ये, जेवढं कमी खर्च होईल तेवढ्यामध्ये आपण ट्राय केलेली आहे.
हे बघा, ही रूम आहे ती 11 फूट बाय 11 फूट आहे. पंप हाऊस म्हटलं की ही रूम आहे. काही रूम आतमध्ये अशी झाली आपली. हे आपले MSCBची पॉवर ऑलरेडी आहे तिथे आणि आपल्याला त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरची जी पॉवर भेटली, ॲग्रिकल्चर पॉवर. हे आपलं स्टार्टर आहे बोरिंगचं. हे बघा, ही आपली बोरिंग आहे. पण बोरिंगला पाणी आपल्या तिथे जास्त पाण्याचा साठा म्हणून बोरिंगला पाणी कमी लागले. जी झाडं होती त्याची आपण त्याच्यापासून शेडसाठी फळ्या बनवणार आहे. असा आपला व्ह्यू आहे. एक 38 ते 40 गुंठ्यामध्ये हा प्रोजेक्ट आहे. पूर्ण पूर्ण जी बाउंड्री मारली ते 38 ते 40. बघा, या एरियामध्ये आता आपल्याला बकऱ्यांसाठी शेड बनवायचे, म्हणजे फ्री रेंजमध्ये बकरे पण फिरतील, त्याच्यामध्ये गावरान कुक्कुटपालन पण होईल. आणि साईडनं जी चेन लिंक बाउंड्री असल्यामुळं बकरी काही बाहेर पण नाही जाणार. बघा, ही आपली हापूस आंब्याची लागती झाडं आहेत. जसे माझे प्रोजेक्ट कंप्लीट होत जातील तसं मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईन. तुम्हाला जर काय माहिती हवी असेल तर मला कमेंट करा. मित्रांनो, हे बघा, हे जे पोल दिसतात ते आपले ॲग्रिकल्चरची लाईट आहे. MSCBने आपल्याला ॲग्रिकल्चरची लाईट दिली त्याच्यामध्ये. त्याची पण जे काय प्रोसेस असेल ती मी तुम्हाला सांगेन. ॲग्रिकल्चर लाईटसाठी.